कुडाळ पोलिसचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मगदुम आणि त्यांचा स्टाफ या घरगुडीचा कसून तपास करत होते अशा वेळेला पोलीस हवालदार काळसेकर यांना काही गोपनीय बातमी मिळाली होती तर गोपनीय सूत्राद्वारे त्यांना एक संशयित त्या परिसरामध्ये येऊन गेल्याचं आढळून आलं होतं त्यात पुढील तपास केला तेव्हा तो आरोपी मिळून आला आणि त्याच्याकडनं वेगवेगळे असे सगळ्या एकूण सहा गुन्हे घरफुडीचे कुडाळ अंतर्गत उघडकी झालेले आहेत हा आरोपी यापूर्वी देखील रेकॉर्डवर होता आणि सावंतवाडी पोलीस स्टेशनमध्ये त्यावर पूर्वीचे तीन घरफुडीचे गुन्हे त्याच पद्धतीने एक लैंगिक अत्यारचा गुन्हा देखील या आरोपीच्या विरुद्ध दाखल आहे अशा पद्धतीचा शितापीने घरफुड्या करणाऱ्या पर्टिक्युलरली काही बंद घरांमध्ये जाऊन त्या ठिकाणी घरफुडी करून दस्तऐवज किंवा माल चोरून देणारा आरोपी आहे त्याला अत्यंत शिताफीने कुडाळपुर स्टेशनचे स्टाफने जेरबंद केलेला आहे आणि सर्व गुन्हे उघडकीस आणलेले आहेत सर्व गुन्ह्यातील बहुतांश मालमत्ता रिकवर झालेली आहे या ठिकाणी तीन अँड्रॉइड टी व्ही सत्तावीस ग्रॅम सोन्याचे दागिने चांदीचे दागिने अनेक मोबाईल फोन्स कॅमेरा रेडिओ स्पीकर वजन काट्या त्याच पद्धतीने घरपुडच्या कामात वापरल्या जाणाऱ्या का कटावण्या स्क्रूड्रायव्हर पकड इत्यादी साहित्य आरोपीकडनं हस्तगत केलेलं आहे आरोपीला चार दिवसाचा पोलीस रिमांड मिळाला होता त्यामध्ये हा संपूर्ण तपास पोलिस निरीक्षक मगदूम आणि त्यांच्या स्टाफने केलेला आहे यामध्ये मला एकच सांगायचं की जी गोपनीय बातमी आहे आणि पोलिसांचा तपास जो आहे यामध्ये सामान्य जनतेचं अतिशय मोलाचं योगदान आहे एक पुसटा अवलोकन किंवा ऑब्झर्वेशन एका सामान्य माणसाने केलेलं त्यातून आपल्याला पुढचा क्ल्यू मिळाला तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण खरंच आपली चौकस बुद्धी जागृत ठेवून आपल्याला वेळी अवेळी जो कोणी संशयित दिसत येत असेल दिसून येत असेल कुठलं वाहन दिसून येत असेल किंवा कुठल्याही व्यक्तीची कुठलीही संशयास्पद हालचाल जर दिसून येत असेल तर ती निश्चितच पोलीस यंत्रणेला कळवा यातनं अनेक गुन्ह्यांना पायबंद बांधता येईल प्रतिबंध करता येईल धन्यवाद आतापर्यंतच्या गुन्ह्यांमध्ये कोणी साथीदार असल्याचं आढळलेलं नाही परंतु अजूनही कस्टडी आहे आणि पुढचा तपास चालू आहे त्या दृष्टीनं आणखी कुठल्या गुन्ह्यामध्ये या आरोपीचा किंवा त्याच्या इतर कोणा सत्ताराचा काही समावेश आहे का याचा नक्कीच तपास केला सध्या तरी एकूण सहा घरपुड्यांमध्ये या आरोपीचा समावेश आढळला त्यातपर्यंत रेकीमध्ये रेकी करून नॅचरली कुठेतरी सेफ बघितलं जातच तो रेकी करण्याचा प्रकार पण आहे काही ठिकाणी चान्स घर चालता चालता आहे बंद आहे आणि त्यातनं घरघोडीचा प्रकार घडला असा दोन्ही पण घटना घडलेल्या गट आहेत <laughs> Thank you.